मलिकपेठ इथं आयोजित रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 119 रक्तदात्यांनी यात सहभागी होत रक्तदान केलं.
मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ इथं शिव अहिल्या प्रतिष्ठान आणि कैलासवासी शरद राजाराम साठे मित्रमंडळ तसंच ग्रामस्थांच्या वतीनं 31 डिसेंबर रोजी सांस्कृतिक भवन ग्रामपंचायत कार्यालयाजवळ कैलासवासी शरद राजाराम साठे यांच्या 15व्या स्मृतिदिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. रेवनील ब्लड बँक यांच्या सहकार्यानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात 119 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. गेल्या 15 वर्षांपासून विविध सामाजिक कार्यक्रम कैलासवासी शरद राजाराम साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त राबवण्यात येत असून रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नागेश साठे, सरपंच गणेश जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कैलासवासी शरद राजाराम साठे मित्रमंडळ सदस्यांनी परिश्रम घेतला. या माध्यमातून गावातील ग्रामस्थांना प्रसंग वास्तव रक्तपुरवठ्याची गरज भासली, प्रसंगी रक्तपुरवठ्याची गरज भासली तर या मंडळाच्या वतीनं रेवनील ब्लड बँक सांगोला यांच्या माध्यमातून रक्तपुरवठा करण्यात येणार आहे.